हॅलो गाईज, सॉरी तुमच्या Nitesh V ब्लॉग्समध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे अलिबागला फिरायला. सर्व फॅमिली आले बघा. यांचं सध्या आता फोटो सेक्शन चालू आहे. पब्लिक अजून 2-3 माणसं येत आहेत. फुल अशी काहीतरी 20 एक माणसं आहेत आमची. तर जातोय अलिबागला. ही एक गाडी आहे मागे आणि ही एक. हे बघा यांचा, बघा यांचा सर्वांचा फोटो सेक्शन चालू आहे. चला फोटो काढतो मी पण, परत येतो. इकडे ही माझ्या मामाची पोरगी, ही एक आणि ही एक. आता या अचानक प्लॅन झाला, म्हणजे रात्री काहीतरी 12-1 वाजेपर्यंत चाललेलं, गाडी नाही, कोण कुठं जायचं काय, अचानक झाला की चला अलिबागला जाऊ. आता सध्या यांचा फोटो चालले, फोटोच काढूया. खूप दिवस झाले कुठे गेलो नव्हतो फॅमिलीसोबत, तर आता जरा फॅमिलीसोबत जरा फिरून येऊया. चल चला आपण आता इथून निघतोय. हे बघा सरी गाडीत माणसं पॅक झाली आता. इकडून
हाय.
आतमध्ये आहे. हा, हे बघा. हा
अचानक आणि भयानक असा आमचा प्लॅन झालेला आहे अलिबागला जाण्याचा. तर आता आम्ही सगळे निघत आहोत. तुम्ही सगळ्यांनी आमच्यासोबत कनेक्टेड राहा आणि एन्जॉय करा.
ओके चला इकडे दाखवता ते कोण कोण आहेत. चला ए चला बसा गाडीत. इकडे पण आता गाडी भरते. चला आमची शोरू, चला आम्ही शोरू आणि मी पुढे बसणार आहे काय मग.
मी नाही पुढे येणार.
चला आम्ही निघतो आता. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो आपल्याला जाता जाता मेंढ्यासुद्धा दिसल्यात. तर विचार चालला होता की यातले एक घेऊन जाऊ, बट नंतर विचार केला नको, जाऊ दे. कशा आहेत, जायचं का एक घेऊन डायरेक्ट अलिबाग. आता आलोय आम्ही CNG पंपावर आणि ह्यांचा चाललाय फोटो काढायचा आहे. आहे
ए, धर ना, फोटो काढ ना बाबू, फोटो काढ ना आमचा.
दे ते. हे बघा, आहे यांना नुसता फोटो पाहिजे. तर मित्रांनो आता आम्ही बसलोय गाडीमध्ये आणि इकडे बघा मागं कोण कोण आहे. हे बघ इकडे आत्या वगैरे बसले सर्व, इकडं सोनू आणि बाकी आमच्या पुढच्या गाडीत आहेत आता. <laughs> चला आता इकडून आम्ही निघालोय आता खालापूर, खालापूर मार्गे मग अलिबागला जाऊ. तर आता तिकडे थोडं पोचलो की दाखवतो परत, तोपर्यंत तुम्ही बसा शांत.
त्या तासाच्या प्रवासाला 2 तास गेले.
<laughs> आहे फक्त 28 किलोमीटर, अर्धा तासाची रनिंग, पण ट्रॉफिक फुल. आम्हाला नलिनी काकूकडे जायचंय.
ए नलिनी काकूकडे जायचंय सांग.
जेवायला भूक लागले. आता कधी येईल का म्हणजे खूप ट्रॉफिक आहे जवळजवळ आता एक दीड तो मुंगूस गेला.
1-1.5 तास झाला ट्रॉफिकमध्येच होत. 9:30ला निघालो, 12 वाजले. सुट्टी आहे तर सर्वीकडे. बोंबील खायचं आहे नलिनी काकाकडे जाऊन, तिला बनवायला सांगू आपण गेल्यावर लगेच. तर बघू आता ट्रॉफिकमधनं किती वेळ लागतोय जायला. अजून पोयनाडला पोचायचोय, पोयनाडपर्यंत ट्रॉफिकच आहे. हॅलो गाईज, आपण आता फायनली अलिबागमध्ये पोहोचलोय. मस्त किती 9:30ला निघालो, किती वाजले? 1:30 वाजला, 1:30 वाजला. आणि आपण आता आलोय
आता आज आपण
kolinbaay Nalini काकूच्या
खाणार, हा नलिनी काकूच्या हॉटेलला आम्ही आलेलो आहोत.
हॉटेलला.
त्यांची चव इतकी मस्त असते, ते आता आपण पाहूया.
चला आता जाऊ. शौर्या, काय खायचं आपल्याला?
Hi guys.
बोंबील. चला बोंबील खायचे आम्हाला.
अशी व्हिडिओ
हॉटेल बघा काकू. चला जाऊया आता आतमध्ये, बघूया कसं काय येते. खूप भूक लागले, फुल भूक लागले, कारण इथं एकदम 1.5 तास, 1.5-2 तास गेले. काय शौर्या?
किती तास गेले?
वेटिंग आहे, वेटिंग, फुल वेटिंग आहेत सध्या. नंबर लावा चला. आपण पोचलो इकडे kolinbaay रेस्टॉरंटला. आणि व्ह्यू बघा मस्त आहे, एकदम शांत आणि निवांत असं हॉटेल आहे. गर्दी आहे जरा. आपल्या कोणाचा शोरू? kolinbaayचा किचन, व्हिडिओचा किचन का? हो, हे बघा. आणि हा काकूंचा सिल्वर बटन. तर मित्रांनो आपण इथे आलो होतो आणि आपल्याला आज काकू सुद्धा भेटला. दाखवतो तुम्हाला काकू कुठे. थांब जरा.
माझा
एकच मिनिट. बघा मित्रांनो सर्वे पूर्णपणे सी फूडसाठी असलेलं फेमस असं रेस्टॉरंट आहे. आणि इकडे काकू आहेत, त्यांच्यासोबत सर्व फोटो काढतात. आम्ही सुद्धा काढले, ते आपण आल्या नेमक्या फोटो काढण्यासाठी. तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलोय, काकूंना सुद्धा भेटलो. हे बघा, हे सर्व आता जेवायला बसलोय, सर्व ऑर्डर दिले.
माझ्याकडे पण काय
इकडे हे आमची व्हेज माणसं आहेत, त्यांना आम्ही व्हेज दिलंय आणि सर्व नॉनव्हेज खाणारी आहेत.
घे
मग काय शनिवार बघत नाही काय नाही, डायरेक्ट खाते बघ.
फक्त आजच्या दिवस,
आजच्या दिवस फक्त माफ केले सर्वांना. आजच्या दिवस देवाने रागू नका. चला आता ऑर्डर दिले आम्ही, तोपर्यंत खाऊन घेतो, मग आपण बीचवरती जाऊ. मस्त प्रॉन्स मसाला आणि भाकऱ्या मागवल्यात, त्या पहिले आम्हालाच दिल्यात, यांना बोलतात नको आहे ना. त्या आता लगेच त्यांनी वाऱ्याकडे तोंड केलंय.
रडा रडा लवकर.
<laughs> तर हे बघा, चला.
हे बघा, व्हेज खाणारे आमच्याकडे बघत आहे. टक्का मका टक्का मका. कसं काय क्रिशा, कसं काय, बरं आहे ना? कसं वाटतंय आज बाबा खाणार प्रॉन्स मसाला हंडी आणि भाकरी, तुम्ही बघू शकता. हे बघा आमचे ब्लॉगर नितेश शिगवण
चला चालू करतोय मी.
जे फेमस आहेत, त्यांच्यासोबत इथे फोटो काढायला खूप लोक जमलेली. मगाशी आम्ही थकलो, आम्ही म्हटलं पहिला आम्हाला जेवू द्या, मग आमच्या सेलिब्रिटी सोबत फोटो काढा. हे घ्या सेलिब्रिटी.
मित्रांनो, आता आमचं जेवण झालंय, आता आम्ही बीचवर जातोय. सर्वांनी भरपूर खाल्लाय, मी तर 3.5 भाकऱ्या आणि राईस खाल्लाय. तर कसं वाटलं जेवण?
छान, एक नंबर जेवण आहे. तुम्ही पण येऊन बघा इथे kolinbaay यांच्या हॉटेलमध्ये.
ओके, किती किती भाकऱ्या खाल्ल्या कोणी कोणी?
मला घ्यायला
मी तर 3.5 खाल्ल्या.
मी 2 खाल्लेल्या आहेत भाकऱ्या.
मी दोन, तीन, दोन दोन. मी दीड
चल चला आता जाऊया बीच वरती.
दीड कसं लागू? 1 and half.
हो नाही, चला आता बीचवर जाऊया, जरा बीचवर मज्जा करूया. चला आता मस्त जेवण झालं, काकूंना सुद्धा भेटलो, काकूसोबत फोटो काढलाय, तो नंतर टाकतो ब्लॉगमध्ये. आणि आमच्या शोरूने सुद्धा काढलाय फोटो काकूंसोबत. काय शोरू, खूप आम्हाला इच्छा होती काकूंना भेटायची, नेमक्या काकू भेटल्या. तर जाऊयात पुढे. मित्रांनो, आम्ही आता बीचकडे चालत चाललोय. ती बाकी जण येतात गाडीमधून, आम्हाला कंटाळा आला गाडीमध्ये, खूप ट्रॉफिक वगैरे. तर आम्ही शोरू, सोनू, तनू आम्ही चाललोय चालत. आणि आता समोर आमच्या आता बीच आहे, जाऊ आम्ही त्या तोपर्यंत आम्ही मज्जा करू. काय फोटो वगैरे काढू आम्ही तोपर्यंत जाऊ.
फोटो वगैरे आम्ही मेन फिरायला आलो की मेन फोटो विसरत नाही.
मग मेन फोटो पाहिजे पहिले. तर चला आता जाऊ, पाण्याचा आवाज येतोय, जाऊ.
आता पाऊस यायला नाही पाहिजे.
स्काय किती मस्त दिसतंय.
दिसतोय.
वाव, कॅमेऱ्याची क्लिअरिटी चांगली.
फायनली आम्ही बीचवर पोचलोय. ती माणसं काय आली नाही आमच्याकडे, आम्ही पोचलो. आम्ही आता त्यांच्याजवळ चालत जातो. काय शोरू? हे बघा शोरू, आणि हे बघा इकडचा बीच. हा आता आम्ही पोचलोय नागाव बीचवरती. आता इथून खूप हवा सुटले बाबा, केस तर बघा कसली झाली.
कसली मस्त हवा चालली.
चार्जिंग पण संपली मोबाईलची, तरी काढू आपण ब्लॉग, जरा आता मज्जा करू. हे भारी वाटतंय ना याच्यावरती चालायला.
पाण्यावरती चालायचं मला.
मला पाण्यामध्ये जायचं.
तर चला जाऊया आपण त्यांच्याजवळ, ती नंतर बोलू.
ए, मी चप्पल काढून चाल.
आम्ही फायनल आता सर्व पब्लिक आहे बघा. लगेच पाण्यात. मित्रांनो, हे बघा यांची मजा बघा काय चालली आता. फुल मजा चालली तर सर्व आम्ही फायनली पोहोचलोय, तर मजा करू जरा. हे बघा व्ह्यू बघा, व्ह्यू क्लास वाटतो एकदम, एक नंबर. तर मित्रांनो आमचा आता मस्त हे करून झालंय, भिजून भिजून आंघोळ मस्ती करून आयलाव नागाव. आता इथून आम्ही निघतोय. हा ब्लॉग आता इकडेच एंड करतो, खूप दमलोय. तर मला कसा वाटला कमेंट वगैरे करा. सर्वांनी मज्जा खूप केली पाण्यामध्ये. निघायचं जाऊ करू, निघायचं आता घरी. Bye bye. चला भेटू परत नवीन ब्लॉग बनवू तेव्हा, तोपर्यंत बाय बाय.